नमस्कार, samata Marathi network आपलं स्वागत आहे. श्री शिवाजी प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय Nanded येथे ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, माजी खासदार व आमदार डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या एकशे चारव्या जयंतीच्या निमित्ताने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शर्कतुला करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार, स्वातंत्र्य सैनिक संस्था सचिव भाई गुरुनाथराव कुर्डे, तर प्रमुख वक्ते राज्य पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक ग्रामीण कथाकार दिगंबर कदम सर, प्रमुख पाहुणे संस्था सदस्य प्राध्यापक वैजनाथराव कुर्डे, शालेय समिती सदस्य सूर्यकांत कावळे सर, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर मधुकर शिंदे सर, उपमुख्याध्यापक सदानंद नळगे सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक पंढरीनाथराव काळे सर यासह यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. चला तर पाहूया वृत्तांत.
आनंद होतो की आज भाई keshavrao dhoondge साहेब नाही, पण त्यांचं कार्य शिल्लक आहे. पण त्यांच्या बरोबर जी साथ दिली ते भाई गुरुनाथरावजी कुर्डे साहेब आपल्या पुढे आहे. केवळ म्हटल्याने होत नाही, ती मनातून आणि अंतःकरणातून द्यावी लागते. ती अंतःकरणातून त्यांनी दिली म्हणून आता हे शिवाजी मोफत education सोसायटीचं रोपटं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. मला अतिशय आनंद या गोष्टीचा आहे की आज या ठिकाणी आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शर्करा तुला करण्यात आला. माझ्या माहितीप्रमाणे कोणाचा सहस्त्रचंद्र दर्शन किंवा अमृत महोत्सव अशा प्रकारचे काही कार्यक्रम जर असतील तरच अशा प्रकारचे कार्यक्रम होतात.
ज्या विद्यार्थ्यांचा
परंतु आपले विद्यार्थ्यांचं दैवत मानून त्यांचे प्रती कृतज्ञता निर्माण ठेवून यांचा झालेला सत्कार पाहून इतरांना प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांचा सत्कार आणि सन्मान. मित्र हो, या शाळेमध्ये ही बाब मी पहिल्यांदा बघितली म्हणून तुमच्या सगळ्यांचं मी कौतुक करतो. संस्था चालक, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, सर्व स्टाफ त्यांचं मी या ठिकाणी जाहीर कौतुक करतो. खरं तर विद्यार्थ्यांच्या हेच आपले दैवत आहे, त्यांचा सन्मान हाच आपला सन्मान आहे. असताना त्यांची काही भाषणं ऐकली, काही मोर्चे पण पाहिले. Maharashtra मध्ये अशा प्रकारचे एक अफलातून मोर्चे काढणारा, निदर्शन करणारा, आंदोलन करणारा व्यक्ती मला तरी पाहायला मिळाला नाही, तुम्हाला मिळाला असेल तर. बाचोटी नावाचं एक गाव आहे kandhar तालुक्यात, तिथल्या लोकांना माहित असेल हा किस्सा. लग्न होतं एकाचं, लग्नाला काही आपली परिस्थिती फार चांगली नसते सगळ्यांची, त्यांना आपलं ते बस वगैरे बुक करण्याच्या ऐवजी ट्रक बुक केलं, माल ट्रक, कारण त्याच्यामध्ये आपली वराडी बसून न्यायला. सन्माननीय पोलीसवाले वाटतच बघत राहतात कुठं कवा मिळते की काय नाही, किंवा त्यांना मुलीचं लग्न असो की मुलाचं लग्न असो याच्याशी काही देणं घेणं नसतं. झालं मग त्याच्यातून त्यावेळेस दोन हजार रुपये काहीतरी लाच वगैरे घेतले आणि हे प्रकरण मालकाकडे म्हणजे केशवरावांजीकडे गेले. लगेच मोर्चा दुसऱ्या दिवशी लाच खाऊ आंदोलन. पेनूरला एक घटना घडली बघा, पौड रचाव आंदोलन. तुम्ही म्हणाले की पौड रचाव आंदोलन काय म्हणलं? पौड म्हणजे दगडावर दगड ठेवून पौड घालणार काय, बांध घातल्यास. आता हे पौड रचाव बांधगड काय बांधणार? एका माणसाकडे थकीत कर्ज होत, ते मागायला आले. मागायला आल्याच्या नंतर ते सांगितले की बाबा पैसे नाही, दोन दिवसाला देतो. मग त्या अधिकाऱ्यानं त्या कर्जदाराच्या डोक्यावर एक दगड ठेवला असं आणि उभा टाक म्हणले इथं पाच सहा तास. मग ते दोन तीन तास उभा टाकून गेले मालकाकडे. मालक म्हणले असं आहे काय, ठीक आहे. लगेच दुसऱ्या दिवशी सगळी माणसं आपले घेऊन त्याच्या घरासमोरच पौड रचला दगडात. आता बाहेर कसा निघतोस ते बघा. हे केवळ एक दोन किस्सेच मी तुम्हाला सांगितले, राहिली नाही, परंतु अनेक आमिष दाखवून देखील भाई गुरुनाथराव कुर्डे आणि उद्धवराव पाटील आपल्या पक्षाचा झेंडा शेतकरी कामगार पक्षाचा जो खांद्यावर घेतला तो शेवटपर्यंत खांद्यावर घेतला. एक कृतज्ञतेची भावना तुमच्या मनात ठेवा. आणि मला दुसरी सांगायला आनंद होतो की मी आरंभी सांगितल्याप्रमाणे की तुमची शाळा, तुमचे शिक्षक खूप स्कॉलर आहेत. अशा प्रकारची शिक्षिका आपल्या शाळेमध्ये असणं हे शाळेचं भाग्य आहे.
आणि त्यांना तेवढ्याच अशा प्रकारचा उत्कर्ष होत राहो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला.
जयंतीच्या निमित्ताने शिवाजी हायस्कूल माणिकनगर Nanded येथे हा एक गौरवाचा कार्यक्रम घेण्यात आला. या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करण्याच्या पाठीमागे एकच उद्देश असतो की मुलांमध्ये एक प्रकारची शैक्षणिक जागृती यावी, नवचैतन्य निर्माण व्हावं, शिक्षकांना प्रोत्साहन मिळावं, या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि धोंडगे साहेबांनी ज्या कष्टातून या संस्था उभ्या केल्या, आमच्या घरी ते अठरा वर्ष होते. गुरुनाथराव आणि केशवराव हे जरी वेगळे असले, त्यांचं रक्ताचं नातं जरी नसलं तरी ते आमच्या घरामध्ये इतके मिसळले की ते आमच्या घरातलेच झाले. आणि त्यामुळं त्यांचे मित्र असल्यामुळं गुरुनाथराव कुर्डे आणि धोंडगे यांनी आपल्या सवंगड्याच्या सहकार्याने एवढा संस्थेचा डोलारा उभा केला. संस्था उभ्या केल्या जागोजाग खेड्यापाड्यांमध्ये. आज तांड्यावरच सुद्धा प्राथमिक शाळा निर्माण केलेल्या आहेत. म्हणजे तिथं संख्या नसताना सुद्धा त्या ठिकाणी शाळा पाहिजे, तिथले दहावीस मुलं कुठं जायचे शिकायला, ही जाणीव ठेवून शिक्षणाबद्दलची ओढ त्यांच्या मनातली की त्यांनी तळमळीनं जाणीव ठेवली आणि त्या जाणीवपूर्वक त्यांनी ते निर्माण केलं. त्यांच्या सहकार्यांनी, त्यांच्या मित्रांनी असाच हा भाग पुढे चालू ठेवला. आणि या उद्देशानंच मुलांना त्याची जाणीव व्हावी, धोंडगे साहेबांच्या कार्याची जाणीव व्हावी म्हणूनच हा कार्यक्रम आम्ही संस्थेच्या वतीनं घेत असतो. धन्यवाद.
चार म्हणजे एकशे चारवी जयंती त्यांची आहे. एकशे तीन वर्ष झाले, एकशे चारवी जयंती आहे त्यांची. म्हणजे शंभर वर्ष ते एकशे तीन वर्ष वाचले, इतकं आयुष्य त्यांना मिळालं. पण कष्ट कमी होते का? अजिबात नाही. शिक्षण राज राजकारणात होतो आम्ही, शेतकरी कामगार पक्ष, विरोधी पक्ष, भांडायचं सरकारला आणि भांडून जनतेचं हित कसं होईल, जनतेचं शिक्षण कसं होईल, जनतेचा हुशार कशी होतील, जनता श्रीमंत कशी होईल, या बाबतीत अखंड आयुष्यभर जगत राहिलो. शाळेसाठी फिरण्यासाठी खेडेपाड्याला पायी फिरत होतो आम्ही, पायी निवडणुकीला दररोज पायी दौरे. आणि मग माझ्या गुडघे झाल्याचं कारण तेच आहे, दोन्ही गुडघ्याचा अपघात झाला. रोजचे चार पाच गाव जायचे, दहा पंधरा किलोमीटर चालायचं, मुक्काम करायचा, जिथं मिळेल तिथं खायचं, न मिळेल तिथं उपाशी राहायचं. अशा पद्धतीतून आम्ही आमचं राजकीय आणि शैक्षणिक कार्य केलेलं आहे. हे सांगायला मला लाज वाटत नाही, अजिबात लाज वाटत नाही. कारण केशवराव साहेब साहेब आपलं कर्तव्य आहे. आम्ही निजामी राजवटीतले, उर्दू शिक्षण झालं आमचं. माझं केशवरावचं शिक्षण उर्दू मीडियमच झालेलं आहे आणि म्हणून उर्दू आम्हाला चांगलं येतं. तर एका राजाच्या राज्यात, आणि तोही मुस्लिमाचा राजा निजाम, त्याच्या राज्यामध्ये आम्ही राजकारण केलं, शैक्षणिक कारण केलं आणि त्यासाठी प्रचार करून गावगाव शाळा काढल्या. शाळा.
मूल्य आपल्या उपस्थितीचे मनापासूनही जाणतो, म्हणूनच आम्ही आपले हृदयापासून आभार मानतो, हृदयापासून आभार मानतो.